राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही पुढे ढकलली जाण्याची शक्यता आहे. ओबीसी आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या एकतीस जानेवारीपर्यंत पूर्ण करणं ही राज्य निवडणूक आयोगाची परीक्षा असणार आहे. पुढील सुनावणीमध्ये निवडणूक घेण्याच्या तारखेची मुदत वाढवून द्यावी अशी मागणी राज्य निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयामध्ये करू शकतं. एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्था प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सतरा आणि एकोणीस नोव्हेंबरला झालेल्या सुनावणीमध्ये आरक्षणाच्या मर्यादा ओलांडू नका असे स्पष्ट संकेत सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहेत. या संदर्भातली माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शिवाजी,
दोन डिसेंबरला ज्या दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतच्या निवडणुका होणार आहे त्याच्यावरती देखील काही ठिकाणी टांगती तलवार आहे. ज्या ठिकाणी पेसा आहे, एस सी एस टी आहे आणि यांचं आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती जातं, ती निवडणूक रद्द होण्याची शक्यता आहे. त्या भागामध्ये पुन्हा नव्यानं आरक्षण दिलं जाणार आहे. आता ज्या निवडणुका रद्द होतील त्या पुढे जातील, त्या निवडणुका अगोदर होतील, त्यानंतर जिल्हा परिषद निवडणुका होतील, नंतर महानगरपालिका. आता एकाच वेळी ह्या सगळ्या निवडणुका एकत्र घेण्या इतपत आपल्याकडे निवडणूक अधिकारी आणि इतर जो स्टाफ आहे तो आहे का? कारण याची संख्या जी आहे ती हजारापर्यंत जाऊ शकते. कारण सध्या जर आपण पाहिलं दोनशे बेचाळीस नगर परिषदांची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये हजारो प्रभाग जे आहेत, हजारो ठिकाणी आपल्याला मतदान केंद्र उभा करणं गरजेचं असणार आहे. या सगळ्या दृष्टिकोनातून तेवढा स्टाफ राज्य निवडणूक आयोगाकडे आहे हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे जर आता पाहिलं तर या सगळ्या संदर्भामध्ये येत्या मंगळवारी सुनावणी आहे, त्यावेळेस यातील जे साधारणपणे नगरपंचायती आणि नगर परिषदा आहे त्यातील काही ठिकाणी जी आरक्षणाची मर्यादा आहे ती पन्नास टक्क्यांनी टक्क्यांच्या वरती जाते, त्या निवडणुकांमध्ये बदल होतील, त्यांच्या कार्यक्रमामध्ये बदल होतील, त्या निवडणुका घेणं अपेक्षित आहे. जिल्हा परिषदांच्या निवडणुका ज्या आहेत त्या आतापर्यंत घोषित करणं गरजेचं होतं, मात्र ते देखील वेट अँड वॉचच्या न्यायालयाच्या भूमिकेवरती आहे. आणि के कृष्णमूर्ती यांच्या घटनापीठाचा हा आदेश आहे की पन्नास टक्क्याच्या वरती कुठलीही आरक्षणाची मर्यादा जाता कामा नये. आता या सगळ्या याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर राज्य निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आरक्षणाची जी पायरी असते त्यामध्ये पेसा ज्या ज्या ठिकाणी आहे तिथे आरक्षण शंभर टक्के जातं, त्यानंतर असतं एस टीचं आरक्षण, ते हॉरिझॉन्टल पद्धतीने काढलं जातं, त्यानंतर एस टीचं काढलं जातं आणि उर्वरित एस सी एस टी आणि पेसा वगळल्यानंतर जे उर्वरित राहतं तिथे ओबीसीचं आरक्षण काढलं जातं. आता याच्यामध्ये हे आरक्षण काढल्यानंतर हे जे सगळे आरक्षण मी तुम्हाला सांगितले पेसा, ओबीसी, एस सी, एस टी याच्यामधील ज्या जागा त्यांना दिलेल्या आहेत त्यातील पन्नास टक्के जागा ह्या लकी ड्रॉ पद्धतीने महिलांना दिल्या जातात. आता ही सगळी प्रक्रिया राबवणं अजूनही बाकी आहे, कारण या ठिकाणी जर आपण पाहिलं तर निवडणुका ह्या पन्नास टक्क्यांच्या वरती जाणाऱ्या ठरलेल्या आहेत. के कृष्णमूर्तींच्या जो निकाल होता त्याचं उल्लंघन करणाऱ्या ठरलेल्या आहेत. त्यामुळं आता जर पाहिलं तर डिसेंबर संप नोव्हेंबर संपत आला, डिसेंबरच्या दोन डिसेंबरला ह्या निवडणुका होणार होत्या, त्याच्यामध्ये काही ठिकाणी पन्नास टक्क्याची आरक्षणाची जी मर्यादा ओलांडलेली आहे त्या थांबवल्या जाण्याची शक्यता आहे मंगळवारी. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आगामी काळातल्या जिल्हा परिषदेचं आरक्षण होतं ते देखील बदलण्याची शक्यता आहे. महानगरपालिकांमध्ये याचं प्रमाण जे आहे दोन महानगरपालिकांमध्ये पाहायला मिळू शकतं, ज्या ठिकाणी साधारणपणे आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात ट्रायबल समाज आहे त्याच्यामध्ये. मात्र या नगर परिषदा, नगरपंचायता, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यामध्ये याचा परिणाम होणार आहे. आणि ही सगळी प्रक्रिया राबवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्टाफ आहे का, हा खरा प्रश्न आहे. आणि जर असेल तर या निवडणुका कशा पद्धतीने राबवल्या जातात हे देखील कठीण आहे. त्यामुळं कदाचित एकतीस जानेवारीला दोन हजार सव्वीस पर्यंत या सगळ्या निवडणुका पूर्ण करण्याचे आदेश न्यायालयाने दिले होते. त्याच्यामध्ये आता राज्य निवडणूक आयोग सांगणार सांगण्याची शक्यता आहे की आम्हाला ही जी मुदत आहे ती वाढवून द्या, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ शकतो.
बर हम्म
त्यामुळं एकंदरीत जे राज्य निवडणूक आयोगाकडे किंवा निवडणुकांची वाट पाहणारे जे उमेदवार आहेत आणि जे सदस्य आहेत त्यांच्यासाठी एक निराशाजनक म्हणावं लागेल.
हो बरं, धन्यवाद शिवाजी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.